कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS. रत्नागिरी येथील हिंदू समाज अस्वस्थ असल्याची भीती भारतीय जनता पार्टीचे आमदार नितेश राणे यांनी रत्नागिरी येथे व्यक्त केली आहे.
भेट घेतली, नेमका विषय काय होता आणि कशाच्या संदर्भात?
काय रत्नागिरीमध्ये असलेला जो हिंदू समाज आहे तो अस्वस्थ आहे. मला असं वाटतं की इकडलं असलेलं प्रशासन हे विसरलेलं आहे की रत्नागिरीमध्ये हिंदू पण राहतात. लांगून चालनचे मोठ्या प्रमाणामध्ये विषय रत्नागिरीमध्ये सुरू आहेत. अनधिकृत असलेली बांधकामं ज्याला मदारचं स्वरूप दिले गेलेलं आहे. इकडे असलेल्या किल्ल्यांवर असलेलं जे काही अनधिकृत बांधकाम आहे त्या बाबतीमध्ये सातत्याने शासनाच्या माध्यमातून पत्रक लिहिलेले आहे, पत्र निघालेले आहेत, निर्णय झालेले आहेत 2016ला की ही अतिक्रमणं तुम्ही काढून टाका. उदाहरण आमच्या इकडे टिळक ग्रंथालय आहे, तिथे कंपाऊंडच्या आतमध्ये मदार बांधलेली आहे. आता मला रत्नागिरीमध्ये असलेला जो मुसलमान समाज आहे, जो मोहम्मद पैगंबरांना मानतो, मला त्याला विचारायचं आहे की त्यांच्या मोहम्मद पैगंबरांच्या शिकवणीमध्ये मदार हा विषयाला परवानगी आहे का? मग अशा पद्धतीचे अनधिकृत बांधकामांना काढण्यामध्ये काय अडचण आहे? रत्नागिरी शहरामध्ये कुठल्याही हिंदूंनी साधीची टपरी पण आपल्या कुठल्याही शासकीय जमिनीवर बांधली तर काढण्यासाठी 2 तासामध्ये पोलीस फोर्स मागवली जाते आणि त्याला तिथे तो स्ट्रक्चर काढला जातो. आमचं साधं एवढंच म्हणणं आहे, रत्नागिरीतलं प्रशासन जो नियम मुसलमान समाजाला लावतो तोच नियम त्यांनी हिंदू समाजाला लावावा, एवढं सरळ स्पष्ट आहे. शेवटी आपल्या देशामध्ये आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान मानतो. आजपर्यंत रत्नागिरीमध्ये शरिया कायदा लागू झालेला आहे का, हा मला फक्त साधा प्रश्न आहे. आणि ह्या बाबतीमध्ये मी जिल्हाधिकारी असतील, SP असतील आणि त्यांच्या प्रतिनिधींशी आम्ही चर्चा केलेली आहे. आम्हाला तारखा हवा आहे. आम्हाला कारणं ऐकून मोर्चे काढून आणि आवाज उचलून आता आमचा संयम संपलेला आहे. आता तारखांचा अनुसार अगर तो तो स्ट्रक्चर अगर निघाला नाही तर रत्नागिरीमध्ये अगर कायदा आणि सुव्यवस्था बिघडली, रत्नागिरीमधला अगर हिंदू समाज रस्त्यावर उतरून आक्रमक झाला तर याचा पूर्ण पद्धतीने जबाबदार इकडचा पोलीस प्रशासन आणि इकडचे जिल्हाधिकारी आणि इकडचे नगरपालिकेचे प्रशासन आहे. कारण का त्यांनी ॲक्शन न घेतल्यामुळे तो दिवस उजाडेल. म्हणून आमचं एवढंच म्हणणं आहे की हा शेवटची चेतावणी आहे. आम्ही वारंवार आता ह्या पद्धतीच्या मागण्या आम्ही करत बसणार नाही. कारण का मुसलमान समाज रस्त्यावर उतरला, मुसलमान समाजाला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये यायचं असेल तर बॅरिकेड लागत नाहीत.
पोलिसांना एवढा फोर्स लागत नाही, पण हिंदूंचे काही विषय अगर जिल्हाधिकारी कार्यालयावर आले, SP कार्यालयावर आले, आमचे निलेश साहेब असतील, आमचे हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते असतील, तेव्हा जाऊन एवढे पोलीस फोर्स लागतात. म्हणून हा जो काही बेसिक हिंदू आणि मुसलमानामध्ये जो फरक केला जातो प्रशासनामध्ये तो थांबला पाहिजे आणि तो नाही थांबला तर रत्नागिरीमध्ये असलेला हिंदू समाज आपला तिसरा डोळा उघडेल आणि मग इकडे होणारा तांडव हा आमच्या कोणाच्याही हातात राहणार नाही.
राज्यात जिथे जिथे हिंदूंवर अत्याचार होतील तिथे तिथे तुम्हाला आमच्यासारखे कार्यकर्ते दिसतील, असं आमदार नितेश राणे रत्नागिरी येथे पत्रकारांजवळ बोलताना म्हणाले आणि गोहत्या कायद्याची कडक अंमलबजावणी झाली पाहिजे असं सांगितलंय.
आणि आपला पुढचे दौरे कसे असतील?
राज्यामध्ये, देशामध्ये, जगामध्ये जिथे जिथे हिंदू समाज आहे, जिथे जिथे हिंदूंचा आवाज उचलायला लागेल तिथे तिथे तुम्हाला आमच्यासारखे हिंदुत्ववादी कार्यकर्ते दिसतील.
साहेब, राज्यपालांनी राज्यपाल नियुक्त 12 आमदारांचे सूत्र ठरलेलं असं त्यांनी.
गो गो सर,
गोहत्या काय?
गोहत्याबंदी संदर्भात काही चर्चा झाली आहे? कारण मध्यंतरी एक शिर सापडलं होतं.
माझ्या माहिती अनुसार आमच्या राज्यामध्ये जेव्हा आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांच्या सरकारने आपल्या राज्यामध्ये गोहत्या बंदी कायदा लागू केलेला आहे. ज्या राज्यामध्ये असा कायदा लागू आहे तिथे कत्तलखाने कसे सुरू आहेत, तिथे गोहत्या कशी सुरू आहे, हा प्रश्न मी SPना विचारला. आता त्यांच्या माहिती अनुसार इथे कत्तलखाने चालू नाही आहेत, ते मला व्यवस्थित उत्तर पण देऊ शकले नाहीत. दुसऱ्या बाजूला ज्या लोकांना हे लोक अटक करतायत ते लोक मुख्य सूत्रधार आहेत का? ते फक्त फ्रंटमॅन आहेत, ते पुढे राहून काम बाजवणारे लोक आहेत. जो मुख्य व्यक्ती आहे, जो गौमांस इथे विकतो, जो सातत्याने कत्तलखाने इथे चालवणारे जे काही लोक आहेत त्यांचीही नावं आम्ही SPकडे आणि प्रशासनाकडे दिलेली आहेत. त्याच्यावर कारवाई होते का पाहू. आजची आमची जी भेट आहे ते आम्हालाही आता ही शेवटची परीक्षा प्रशासनाची घ्यायची आहे. प्रशासनाने अगर ह्या पुढे अगर आम्हाला परत परत आम्हाला त्याच पद्धतीची उत्तरं दिली तर ह्या पद्धतीचे हिंदू समाजाला त्रास देणारे आणि हिंदू समाजाच्या विरोधात काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना आमच्या सरकार किती काळ त्या खुर्चीवर ठेवतं हे आता आम्ही वरिष्ठांशी चर्चा करून त्याबद्दल निर्णय घेऊ.
गुरा.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.